Vaishali Mejwaniमध्ये आज आपण क्रिसमस स्पेशल हा प्लम केक घरच्या घरी आणि सोप्या पद्धतीने कसा बनवायचा ते पाहणार आहोत. तर यामध्ये आपण कुठेही अल्कोहोलचा वापर केलेला नाही किंवा अंड वापरलेला नाही आणि बिना ओव्हन हा केक आपण कसा तयार करणार आहोत हे या व्हिडिओमध्ये अगदी सविस्तर तुम्हाला पाहायला मिळणार आहे. इथे तुम्ही या केकचं टेक्स्चर बघू शकता, मस्त जाळीदार, मऊ, लुसलुशीत आणि एकसारख्या रंगावर हा केक बेक झालेला आहे. तसेच हा केक तयार करत असताना जर तुम्हाला अंड वापरून हा केक तयार करायचा असेल तर त्याचं प्रमाण देखील किती घ्यायचं आहे आणि तो देखील कशा पद्धतीने तयार करायचा आहे. सोबतच आपण यामध्ये काही जिन्नस वापरलेले आहेत, ते जिन्नस तुम्हाला जर वापरायचे नसतील तर त्या बदल्यात तुम्हाला कोणते जिन्नस वापरता येतील याबद्दल देखील सगळी सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर इथे तुम्ही बघू शकता, मस्त असं जाळीदार आणि मऊ लुसलुशीत हा केक आपला बनवून तयार होतो आणि अगदी सोप्या पद्धतीने आज आपण हा केक तयार करणार आहोत. आता हा केक तयार करत असताना यामध्ये आपण एक महत्त्वाचा जिन्नस वापरणार आहोत, ज्यामुळे या केकला रंग सुंदर येतो आणि याची चव देखील अगदी अप्रतिम तयार होते. तर अगदी असाच केक तयार करण्यासाठी कोणतीही स्टेप मिस न करता रेसिपी शेवटपर्यंत पहा आणि अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच नवीन नवीन रेसिपींच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करून वैशाली मेजवानीला सबस्क्राईब करा. रेसिपीला सुरुवात करण्याआधी वैशाली मेजवानीमध्ये सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत. आता केक तयार करण्यासाठी इथे तुम्हाला जे पॅनमध्ये दिसत आहे तो जिन्नस आपल्याला तयार करायचा आहे. तर यालाच ब्लॅक जॅक असं म्हटलं जातं आणि हा सर्वात महत्त्वाचा घटक आहे जो प्लम केकमध्ये वापरला जातो. ब्लॅक जॅक तयार करण्याआधी आपल्याला ड्रायफ्रुट्स भिजत घालायचे असतात. तर इथे आपण पंचवीस ग्रॅम इतके ग्रीन किशमिश, पंचवीस ग्रॅम ब्लॅक किशमिश, पंचवीस ग्रॅम टुटी फ्रुटी, पंचवीस ग्रॅम इथे आपण ब्राऊन किशमिश घेतलेले आहेत आणि पंचवीस ग्रॅम इथे ब्लूबेरी, सोबतच पंचवीस ग्रॅम कॅनबेरीज घ्यायचे आहेत. आता हे सगळे जिन्नस आपल्याला संत्र्याच्या ज्यूसमध्ये भिजत ठेवायचे आहेत. इथे आपण अल्कोहोल विरहित हा प्लम केक तयार करत असल्यामुळे यामध्ये आपण संत्र्याच्या ज्यूसचा वापर केलेला आहे. तर या संत्र्याचा ज्यूस आपण रेडीमेड वापरायचा आहे, जो रेडीमेड पॅकमध्ये अवेलेबल असतो. आता इथे आपण हा संत्र्याचा ज्यूस घालून घेतलेला आहे. हे सगळे ड्रायफ्रुट्स बुडतील इतका ज्यूस यामध्ये घालायचा आणि याला झाकण लावून आपल्याला फ्रीजमध्ये कमीत कमी चोवीस तास भिजत ठेवायचा आहे. आता जर तुम्ही जास्त वेळ भिजवत ठेवायचं असेल तर तुम्ही जास्तीत जास्त आठवडाभर हे ड्रायफ्रुट्स भिजत ठेवू शकता. इथे मी एक चोवीस ते अठ्ठेचाळीस तास हे भिजवून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला ड्राय इन्ग्रेडियंट्स तयार करायचे आहेत, म्हणजे आपल्याला सुके पदार्थ एकत्र करून घ्यायचे आहेत. त्यासाठी एकशे चाळीस ग्रॅम इतका मैदा आपण एका चाळणीवर काढून घेतलेला आहे. यामध्येच पाव चमचा इतकी लवंग पावडर, पाव चमचा जायफळ पावडर, अर्धा चमचा दालचिनी पावडर आणि अर्धा चमचा इथे आपण सुंठ पावडर घालून घेतलेली आहे. सोबतच इथे एक छोटा चमचा बेकिंग पावडर घालून घ्यायची आहे आणि पाव चमचा इथे आपण खायचा सोडा घालून घेतलेला आहे. तर हे सगळे जिन्नस आता आपल्याला चाळून घ्यायचे आहेत. जर तुमच्याकडे या सगळ्या जिन्नसची पावडर नसेल तर तुम्ही दालचिनी, वेलची, लवंग आणि सुंठ हे एकत्र तुम्ही मिक्सरमधून बारीक करून घेऊ शकता आणि त्याची पूड तयार करून घेऊ शकता किंवा खलबत्त्यात देखील बारीक करून ही पूड तयार करून घेऊ शकता. आता हे सगळे जिन्नस आणि याबद्दलचं सगळं अचूक प्रमाण तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देखील पाहायला मिळेल, ज्यामुळे तुमचा केक अगदी असाच तयार होईल. आता इथे सगळे सुके जिन्नस मिक्स करून झाल्यानंतर आपण हे बाजूला ठेवून द्यायचे आहेत आणि त्यानंतर आपण ब्लॅक जॅक तयार करायला घ्यायचं आहे. त्यासाठी आपण एका पॅनमध्ये पंचवीस ग्रॅम इतकी साखर घेतलेली आहे. आता साखर आपल्याला मंद आचेवर पूर्ण कॅरमेलाइज होईपर्यंत गरम करून घ्यायची आहे, म्हणजेच वितळवून घ्यायची आहे. तर एक पाच ते सात मिनिटांमध्ये छान साखर वितळली जाते आणि इथे तुम्ही याचा रंग बघू शकता. आता ही साखर अगदी डार्क रंगावर तयार झाली की यामध्येच आपण पंचवीस ग्रॅम इतका गूळ घालून घेतलेला आहे. गूळ घालून हे मिश्रण परत मंद आचेवर आपल्याला शिजवून घ्यायचं आहे, जोपर्यंत या मिश्रणाचा रंग अगदी डार्क असा तयार होत नाही. तर एक पाच ते सात मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता याचा रंग हळूहळू बदलायला लागलेला आहे आणि इथे हे अगदी डार्क रंगावर तयार झालेलं आहे. तर या प्लम केकमधला महत्त्वाचा जिन्नस म्हणजे मोलॅसिस असा आहे, ज्याच्या रिप्लेसमेंटमध्ये आपण हे ब्लॅक जॅक वापरणार आहोत. तर हे ब्लॅक जॅक किंवा मोलासिस साखर आणि गूळ तयार करत असताना जो पदार्थ बाहेर टाकला जातो त्यापासून बनवलं जातं आणि हा पदार्थ आपल्याला सहजासहजी मार्केटमध्ये अवेलेबल होत नाही, त्यामुळे आपण अशा पद्धतीने हा ब्लॅक जॅक तयार करून घेतलेला आहे. तर हा ब्लॅक जॅक तयार करत असताना आपल्याला गॅस हा मंद आचेवरच ठेवायचा आहे, गॅस मोठ्या आचेवर ठेवून हा तयार करून घ्यायचा नाही. इतपत याचा रंग डार्क तयार झाला की आपल्याला हे थोडा वेळ थंड करून घ्यायचं आहे आणि थंड करून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला अर्धी वाटी किंवा अर्धा कप इतकं पाणी घालून घ्यायचं आहे. जर तुम्ही गरम असताना यामध्ये पाणी घालायला गेलात तर खूप सारे बुडबुडे येतील आणि हे मिश्रण ओतू देखील जाऊ शकतं किंवा हातावर देखील उडू शकतं. त्यामुळे पाणी घालताना हे मिश्रण आपल्याला कोमट करून घ्यायचं आहे आणि नंतर यामध्ये पाणी घालायचं आहे. आता पाणी घातल्यानंतर गॅस चालू करायचा आणि हे मिश्रण आपल्याला परत या पाण्यामध्ये विरघळवून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण या पाण्यामध्ये विरघळवून घेतलं की परत आपल्याला गॅस मंद आचेवर ठेवायचा आहे आणि याचा एक तारी पाक तयार करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे मंद आचेवर शिजवून घेऊन या प्रकारे याचा पाक तयार करून घेतला की मग आपण यामध्ये बाकीचे जिन्नस घालणार आहोत. तर इथे तुम्ही बघू शकता हळूहळू मिश्रण घट्ट झालेलं आहे. तर ब्लॅक जॅक बनवण्याची प्रोसेस अशीच असते आणि याच पद्धतीने तुम्ही तो बनवून घेतला तर केक अगदी व्यवस्थित तयार होतो. तर इथे तुम्ही बघू शकता हळूहळू हे मिश्रण दाटसर झालेलं आहे आणि इथे तुम्हाला मी हा जवळूनही दाखवत आहे. तर हातावर अशा पद्धतीने घेऊन तुम्ही पाहिलं तर याची एक तार तयार होत आहे. एक ते दोन तारेचा पाक हा तयार झाला की आपल्याला हा परत थोडासा कोमट करून घ्यायचा आहे. आता तयार केलेला पाक किंवा ब्लॅक जॅक थोडासा कोमट करून घेईपर्यंत आपण ज्या डब्यामध्ये केक बेक करून घेणार आहोत त्या डब्याला अशा प्रकारे थोडंसं तूप किंवा बटर लावून घ्यायचं आणि यामध्येच बटर पेपर ठेवून घ्यायचा आहे. इथे मी फक्त खालच्या साईडला बटर पेपर ठेवलेला आहे, तुम्ही चारी बाजूला देखील बटर पेपर लावून घेऊ शकता. आता बटर पेपर लावून हा आपला केक बेक करण्यासाठी डबा तयार झालेला आहे. तुम्ही ते कोणताही कुकरचा डबा वापरू शकता, स्टीलचा डबा वापरू शकता किंवा ॲल्युमिनियमचा डबा देखील वापरू शकता. आता इथे चोवीस ते अठ्ठेचाळीस तासानंतर आपले हे ड्रायफ्रूट्स देखील छान असे भिजले गेलेले आहेत. तुम्ही इथे बघू शकता या पद्धतीचे हे ड्रायफ्रूट्स तयार होतात. आता इथे आपला ब्लॅक जॅक देखील थोडंसं कोमट झालेलं आहे. परत आता गॅस चालू करायचा आणि यामध्ये अर्धी वाटी इतका आपल्याला संत्र्याचा ज्यूस घालून घ्यायचा आहे. यामध्येच आता आपण शंभर ग्रॅम इतकं बटर घालून घेतलेलं आहे आणि बटर घालून झाल्यानंतर आपण जे ड्रायफ्रूट्स भिजत घातले होते त्यामधील फक्त ड्रायफ्रूट्स यामध्ये घालून ठेवायचं आहे. यामधलं पाणी किंवा जो ज्यूस आहे तो आपल्याला बाजूला ठेवून द्यायचा आहे आणि त्याचा आपण नंतर वापर करणार आहोत. आता ड्रायफ्रूट्स घालून झाल्यानंतर यामध्ये एकशे सत्तर ग्रॅम म्हणजेच अर्धी वाटी इतकं आपल्याला मिल्कमेड घालून घ्यायचं आहे. जर तुम्हाला मिल्कमेड घालायचं नसेल तर तुम्ही याऐवजी चार अंडी वापरू शकता किंवा यामध्ये अर्धी वाटी दही वापरू शकता. पण जर तुम्हाला अंड वापरायचं असेल तर अंड फेटून हे मिश्रण पूर्णपणे थंड झाल्यावर यामध्ये घालून घ्यायचं आहे. आणि जर तुम्हाला दही वापरायचं असेल तर यामध्ये तुम्हाला अर्धी वाटी साखर देखील वापरावी लागणार आहे. त्यामुळे अशा प्रकारे तुम्ही कोणते जिन्नस घ्यायचे आणि कोणते जिन्नस घेऊ नये याप्रमाणे हे प्रमाण ठरवून घेऊ शकता. इथे आपण जे तयार केलेलं ब्लॅक जॅक आहे ते घट्टसर तयार होतं आणि त्यासोबतच यामध्ये आपण बटर घातलेलं आहे. तर हे दोन्ही जिन्नस छान असे मेल्ट व्हावे यासाठी आपण फक्त दोन मिनिटं गॅस चालू करून हे सगळे जिन्नस एकत्र करून घेतलेले आहेत. आता हे मिश्रण थोडंसं थंड करून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपल्याला कुकर हा दहा ते पंधरा मिनिटं आधी प्रीहीट करायला ठेवायचा आहे. तर इथे कुकरच्या तळाशी थोडं मीठ घालून घ्यायचं आणि ते पसरवून घेतल्यानंतर यावर अशा प्रकारे स्टँड ठेवून घ्यायचं आहे किंवा एखादी रिंग ठेवून घ्यायची आहे. आणि कुकरची रिंग न लावता कुकरचं झाकण लावून कुकर आपल्याला दहा ते पंधरा मिनिटांसाठी मंद गॅसवरच प्रीहीट करायला ठेवायचं आहे. तोपर्यंत इथे मिश्रण थोडंसं कोमट झालं की यामध्येच एक छोटा चमचा किंवा एक टीस्पून इतकं व्हॅनिला इसेन्स घालून घेतलेलं आहे. आता हे मिश्रण थंड झालं की आपण जे पीठ तयार करून ठेवलं होतं म्हणजे जे मैद्याचं मिश्रण तयार करून ठेवलं होतं त्यावर हे सगळे जिन्नस घालायचे आणि हे सगळं आपल्याला चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे सगळे जिन्नस मिक्स करत असताना फक्त हे एकत्र व्यवस्थित झाले पाहिजेत या पद्धतीने आपल्याला ते मिक्स करून घ्यायचे आहे. तर इथे कट अँड फोल्ड मेथडचा देखील वापर करायची गरज नाही किंवा तुम्ही एखाद्या विस्करचा देखील वापर करू शकता आणि या प्रकारे हे सगळं मिश्रण मिक्स करून घेऊ शकता. फक्त हे मिश्रण मिक्स करून घेत असताना कुठेही कोरडं न राहता या पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. आता या मिश्रणाची आपल्याला ड्रॉपिंग कन्सिस्टन्सी करायची आहे. तर यामध्ये आपण चार ते पाच चमचे हे शिल्लक राहिलेलं ज्यूस आपण घालून घ्यायचं आहे. तर इथे आपण हे मिश्रण थोडंसं घट्ट असल्यामुळे यामध्ये आपण जो ज्यूस होता म्हणजे जो ड्रायफ्रूट्स भिजवलेला ज्यूस होता तो घालून घेतलेला आहे. परत हे मिश्रण छान एकजीव करायचं आणि याची ड्रॉपिंग कन्सिस्टन्सी होईपर्यंत आपल्याला हे छान असं एकत्र करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे चमच्यावर हे मिश्रण घेऊन या पद्धतीने पडत असेल म्हणजे आपलं हे केकसाठीचं मिश्रण तयार झालेलं आहे. आता इथे छान असं मिश्रण छान एकजीव झालं की आपण जो केकसाठी डबा तयार करून ठेवला होता त्यामध्ये या प्रकारे घालून घ्यायचं, थोडंसं टॅप करून घ्यायचं आणि यानंतरच यामध्ये मी बारीक केलेले बदामाची काप यावर घालून घेतलेले आहे. सोबतच थोडीशी टुटी फ्रुटी आणि इथे काळे किशमिश किंवा ब्लॅक किशमिश देखील घालून घेतलेले आहेत. तर या पद्धतीने तुम्ही आवडीनुसार यामध्ये ड्रायफ्रूट्स घालून हा केक सजावट करून घेऊ शकता. आता इथे कुकर देखील प्रीहीट झालेला आहे. कुकरचं झाकण काढायचं आणि यामधली रिंग आपल्याला काढून टाकायची आहे. रिंग काढून घेतली की यामध्ये आपण जो केकचा डबा तयार केला होता तो ठेवून घ्यायचा आणि कुकरचं झाकण लावायचं, यावर शिट्टी लावून घ्यायची आहे. फक्त आपल्याला कुकरची रिंग लावायची नाही आणि शिट्टी लावून या प्रकारे आपल्याला झाकण बंद करून हा केक पंचेचाळीस ते पन्नास मिनिटं मंद आचेवर बेक करून घ्यायचा आहे. आता इथे हा केक बेक करून घेत असताना आपल्याला तीस ते चाळीस मिनिटं हे झाकण अजिबात उघडून पाहायचं नाही. जोपर्यंत केकचा सुवास येत नाही तोपर्यंत आपल्याला हे झाकण उघडून केक चेक करायचा नाही. जर तुम्ही तीस ते चाळीस मिनिटाच्या आधी हे झाकण उघडून केक चेक करायला गेलात तर केक खाली बसण्याची शक्यता असते आणि तो अगदी व्यवस्थित बेक होत नाही. कारण यामध्ये जी हीट तयार झालेली असते ती आपण सारखं झाकण उघडून पाहिलं तर ती निघून जाते आणि केक व्यवस्थित बेक होत नाही. आता इथे पंचेचाळीस मिनिटानंतर तुम्हाला मी एक टूथपिक यामध्ये घालून दाखवत आहे. तर ही टूथपिक अगदी क्लीन आलेली आहे, म्हणजेच आपला केक छान असा बेक झालेला आहे. जर ही टूथपिक क्लीन आली नसती तर आणखीन दहा ते पंधरा मिनिटं हा केक आपल्याला झाकण लावून बेक करून घ्यायचा आहे. तर या पद्धतीने आता पंचेचाळीस मिनिटानंतर हा केक मी या कुकरमधून काढून घेतलेला आहे. आता हा केक आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. तर थंड करण्याआधी यावर अशा प्रकारे आपण कपडा ठेवायचा आहे, जेणेकरून हा केक कोरडा पडत नाही. तर इथे कपडा ठेवून झाल्यानंतर हा पूर्णपणे थंड करून घेतलेला आहे आणि मग या पद्धतीने आपण हा या डब्यातून काढून घेतलेला आहे. आता इथे आपण हा केक पूर्णपणे थंड करून का घ्यायचा, कारण यामध्ये आपण ड्रायफ्रूट्स वापरलेले आहेत आणि आपण जे जे जिन्नस वापरलेले आहेत त्यामुळे हा केक अगदी नाजूक तयार होतो आणि त्याचे आपण कापायला गेलो तर स्लाइस देखील अगदी व्यवस्थित पडत नाही. त्यामुळे हा केक अशा पद्धतीने कपडा ठेवून थंड करून घ्यायचा, जेणेकरून तो कोरडा पडत नाही आणि थंड झाल्यानंतर याचे स्लाइस देखील अगदी छान पडले जातात. अशा प्रकारे आता हा केक आपण काढून घेतल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता मस्त असा केक आपला चारी बाजूनी एका रंगावर बेक झालेला आहे आणि आपला हा मस्त प्लम केक तयार झालेला आहे.
इथे आता तुम्हाला मी हा प्लम केक कट करून देखील दाखवत आहे. तर तुम्ही इथे बघू शकता अगदी मऊ लुसलुशीत आणि एकसारखा हा केक आपला तयार झालेला आहे. तर इथे याचं टेक्स्चर देखील बघू शकता, मस्त जाळीदार असा हा केक बनून तयार होतो आणि अजिबात आतमध्ये कच्चा वगैरे राहत नाही. अशा प्रकारे आज आपण बिना ओव्हन, बिना अंड्याचा आणि बिना अल्कोहोल हा प्लम केक तयार केलेला आहे. तरी देखील हा तितकाच मऊ लुसलुशीत, जाळीदार आणि परफेक्ट असा तयार झालेला आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक नक्की करा. सोबतच तुमचे मित्रपरिवार आणि नातेवाईकांमध्ये देखील नक्की शेअर करा आणि अशाच नवीन नवीन रेसिपींच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करून Vaishalismejwaniला सबस्क्राईब करा.